ते कोकणात शिंदेंच्या शिवसेनेचं अस्तित्वच नाही अशा प्रकारची टीका ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार vaibhav naik यांनी केलेली आहे. दोन कॅबिनेट मंत्री असूनही उमेदवारीसाठी राणेंचीच चर्चा आहे असं देखील नाईक म्हणालेले आहेत. केसरकर राणेंचा दहशतवाद संपलेला आहे असं देखील vaibhav naik म्हणाले.
sindhudurg जिल्ह्यात ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघामध्ये खरं तर शिंदे गटाचे दोन दोन कॅबिनेट मंत्री आहेत. असं असताना त्यांनीच खरं तर आपला पक्षाचं अस्तित्व नाही त्यांनी मान्य केलं आणि म्हणून नारायण राणेंची उमेदवारी त्यांनी भाजपतर्फे जाहीर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. खरं तर याच केसरकरांनी याआधी सुद्धा आपल्या मुलींना या राणेंच्या दहशतीपासून धोका आहे, sindhudurg जिल्ह्यात दहशतीमुळे काम करता येत नाही, ह्यांना राणे पालकमंत्री असताना ह्यांना नियोजनच्या बैठकीतनं बाहेर काढले, हा सगळा इतिहास केसरकर विसरलेत, परंतु जनता विसरली नाही. आणि या दोघांना दोन्ही शिंदे गटाच्या मंत्र्यांना माहिती आहे की आपण गद्दारी केलेली आहे, ती गद्दारी sindhudurg जिल्ह्यातल्या जनतेला, ratnagiri जिल्ह्यातल्या जनतेला मान्य नाही. आणि याआधी राणेंनी सुद्धा गद्दारी केली होती. राणेंना गद्दारी केल्यानंतर राणेंना सुद्धा लोकांनी त्यांची जागा दाखवली होती. आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरेंचेच उमेदवार विनायक राऊत हे भरघोस मताने निवडून येतील.